विशाल शेषराव भिसे वय तीस गुरुवार दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी परिषदेमध्ये महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुपचे शिवभाऊ पासलकर आणि विशालचे आई मावशी बहीण भाऊजे यांनी अधिक माहिती देत सर्वत्र माहिती शेअर करण्याचं आवाहन केलं नमस्कार शिवाभाऊ पासलकर महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुप संस्थापकाध्यक्ष आज विशाल शेषराव बिसे शेश्र। हा मुलगा गेले चार महिने झाले घरातून निघून गेलेला आहे त्याचा अद्याप तपास लागलेला नाही आज विशालसाठी आम्ही या ठिकाणी प्रेस घेत आहोत विशाल हा कोणाला कुठेही आढळल्यास आपण माझा मोबाईल नंबर त्र्याण्णव सव्वीस बेचाळीस अठ्ठावन्न अठ्ठावन्न ह्या नंबरवर संपर्क करावा आज तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे आपण चारशे साडेचारशे हरवलेल्या आणि सापडल्या लोकांपर्यंत पोचलेलं आहोत हे फक्त पब्लिक आणि तुमच्याच सहकार्याने होऊ शकतं म्हणून आपण जी ही लिंक येईल विशालची आपण जास्तीत जास्त व्हॉट्सअपवर यूट्यूब चॅनलवर फेसबुकवर आपण सगळ्यांनी शेअर करावी आणि विशालला ह्या गणेशोत्सवाच्या काळामध्ये त्याच्या आईला बहिणीला ताईला आई हे त्यांचा एक विशाल मिळावा म्हणून या ठिकाणी प्लीज आहोत आणि हेच युट्यूब चॅनल वरती आम्ही आपला व्हिडिओ टाकत आहे आणि आपण असंच मला सहकार्य हरवलेले आणि सापडले लोकांसाठी आपण सर्वजण करतात आणि करावे हीच विनंती मी आपण सर्वांना करत आहे नमस्कार मी आल से बोलते माझं पोरग मला एक बोलता एकच माझा मुलगा आहे आज दोन तीन महिने झालं पोरग माझं घर सोडून गेलेलं आहे सगळ्याला माझी कळकळीची विनंती आहे की माझं पोरग कुठं असल तर सगळ्याला माझी विनंती आहे की माझं पोरग माझ्यापेक्षा आणून सोडा किंवा शिवभाऊ पासल पाल करायच त्यांच्या त्यांना कॉन्टॅक्ट करावा किंवा आम्हाला कॉन्टॅक्ट करावा अशी माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला कुठं बी असेल तिथं मग आम्हाला फोन करून कळवा तुम्ही सांगा तेवढं माझी पूर्गी सुद्धा आतुरतीने वाट बघती राखे आणून ठेवली माझ्या बुरीने राख बांधाय ना पण येईना माझ आणि तेवढा आहे मला ही गोलते एकच आहे मी कुणाच्या हाताला निघल कुणाच्या घे ते विशाल तुला भी बापाय रे बाबा मी तुझ्या शिवाय राहू शकत नाही बाबा मी राहू शकत नाही बाप्पा ये रे तू नाही तर मी मरून जाईल तुझी काळजी करून करून विशाल <laughs> ये रे बाप्पा तू ये शीतल बिसे जिथं पण असेल तिथं विशाल लवकर ये रे माझी मग तुझी शिवकर मत नाही माझी पुरी पण तुझी शिव राहत नाही सारखा म्हणतो मामा कुठे गेले मामा कुठे गेले शिवडी शॉपवर विनंती करते आमच्या मामाला लवकर घेऊन ये ना देव जात कुठं आमचा मामा ये ना विचार तुझे शेवट नय करत सुन सुना सुट ये ना रे कुठं केलाय तो <laughs> सगळ्या लोकांना हात जोडून विनंती करते पण माझा भाऊ दिसून त्यांनी सगळ्यांनी पाजलकर बहुन ला किंवा आम्हाला कॉन्टॅक्ट करा आमच्याकडनं जेवढे होईल तेवढी तुम्हाला मदत करू पण प्लीज प्लीज तुम्ही माझ्या भावाला घरपर्यंत पोहोचवा प्लीज सगळ्यांना माझ्या हात जोडून विनंती आहे म्हणलं मी लक्ष्मी कुछेकर बोलते मी विशालची मावशी बोलते मी सगळ्यांना विनंती करते आमच्या विशाल तिथं दिसन तिथं तिथं सोडा आमच्या घरी खूप खूप विनंती करते आम्ही खूप त्याची आठवण करतोय आम्ही राहू शकत नाही त्याच्याशीवर विशाल तुझी खूप आठवण देते आम्हाला सगळ्यांना आठवण येते रे सगळी आठवण वाट बघत बसल्यात सगळी कधी विशाल येईन कधी विशाल येईन घरी इतकं मोकळे मोकळे वाटते ना आम्हाला घर तू नाही तर एकदम मोकळे मोकळे वाटते असं वाटतं काय आमच्या घरात आहे का नाही कोण असं झालंय आम्हाला इतके आठवण येते तू लवकर लवकर ये रक्षाबंधनला मन लागणार नाही चार गणपती चाललाय रक्षाबंधन चाललंय तू कधी येणार आहे किती दिवस झाले तू कसं काय राहिलाय इतके दिवस आमची तुला आठवण येत नाही का जिथं भाऊ कुणी कुणाला दिसून द्या जिथं दिसन तसं आमच्या विषयाला सोडा या भाऊची आहे फोन नंबर वगैरे त्यांना फोन करून सांगा सगळ्यांना विनंती करून सांगते की जिथं दिसन तसं आमच्या पोराला सोडा नमस्कार मी रेश्मा कुचेकर आहेत विशाल भाऊजी जिथे जिथे कुठे कुठे तुम्ही न्यूज प्लीज रिक्वेस्ट आहे तुम्हाला की तुम्ही घरी या घरी तुमची आई बहीण सगळेच आम्ही सगळेच तुमची वाट पाहत आहोत आणि ज्यांना कोणाला माहिती असेल किंवा ज्यांनी कोणी पाहिला असेल तर त्यांनी प्लीज या नंबरवरती हे करा शेअर करा किंवा या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा